कितीही मॅचिंग बांगड्या घेतल्या तरी आपण सणावाराला हिरव्या बांगड्या घालत असतो. तर आज मी तुमच्यासोबत काही हिरव्या बांगड्यांचे मॅच मॅचिंग शेअर करत आहे. मंगळागौरी, श्रावणी सोमवार अशा श्रावणातल्या वेगवेगळ्या पूजासाठी कित्येक जणी हौशीने नटतात, छान पारंपरिक वेशभूषा करतात. अशावेळी लाल रंगाचे थोडे विशेष महत्त्व आहे. म्हणूनच पूजेसाठी अनेक जणी लाल हिरव्या रंगाच्या साड्या नेसतात. आता हिरव्या साडीवर मॅचिंग हिरव्या बांगड्या घ्यायच्या असतील तर बांगड्यांचे हे प्रकार आपण बघणार आहोत. अशा कित्येक प्रकारच्या बांगड्या, वेगवेगळ्या बांगड्या बाजारात विकायला आलेल्या आहेत. या बांगड्यांमुळे तुमच्या सौंदर्याला नक्कीच चार चांद लागणार आहे. यामध्ये वेगवेगळे डिझाईन देखील आपल्याला मिळून जाते. लाखेच्या बांगड्यांचे हे एक सुंदर डिझाईन पहा. ज्यांना हातात खूप बांगड्यांचा खळखळाट आवडत नाही त्यांच्यासाठी या बांगड्या छान दिसतात. अशा मोजक्या बांगड्या घातल्या तरी देखील आपला हात भरभरून दिसतो. अशा छान मोठ्या डिझाईनच्या जरी तुम्ही घातल्या तरी तुम्हाला खूप साऱ्या काचेच्या बांगड्या घ्यायची गरज पडत नाही आणि ते हातात देखील छान दिसतात. सध्या थ्रेड वर्क केलेल्या बांगड्यांचाही खूप ट्रेंड आहे. अधिक सुंदर डिझाईन तुम्हाला मिळून जाते. कुंदन मोती स्टोन लावून थ्रेड वर्क केलेल्या बांगड्यांचं असं काही छान आकर्षण रूप दिलेलं आहे. काचेच्या साध्या हिरव्या बांगड्या असतील तरी त्यांच्या आजूबाजूला अशा वेगळ्या बांगड्या घालून तुम्ही बांगड्यांना अधिक खुलवून देऊ शकता. हातात खूप बांगड्या आवडत नसतील तर अशा पद्धतीचे नाजूक गोटही बाजारात मिळतात, त्या देखील तुम्ही सहज कॅरी करू शकतात. काठपदर असो किंवा डिझायनर साडी असो, या बांगड्या कोणत्याही साडीवर, ड्रेसवर छानच दिसतात. आता आपण या वेल्वेटच्या बांगड्यांनाही सध्या खूप मागणी आहे. तुम्हाला पाहिजे त्या रंगात त्या मिळून जातात. असेच मी फॅशन आणि ब्युटीचे टिप्स शेअर करत असते. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.